छ्यायला हे बायको एक डोक्याला टेन्शन, कोणते कागदपत्र कुठं फेकती तिचं पण काय कळत नाही. कुठं कुठं टाकी ती. अय कुठे रे?
कशाला ओरडताय हो?
ते बँकेचे कागदपत्र कुठे टाकलेत तू?
कोणाचे?
माझे.
आता ते मी कसं सांगू? तुमचे कागदपत्र तुम्हीच ठेवणार ना?
अरे काय तू तुला कळत?
जसं काय मला देता हातात.
त्या दिवशी तुझ्याकडे ते कागदपत्र दिलते ना, फाईल फाईल.
कुठल्या दिवशी? मला नाही आठवत.
तुला तर काहीच आठवत नाही. पागल आहे तू, पागल. डोक्याला टेन्शन आले.
तुमचं तुम्ही शोधा, मला उगाच डोक्याला ताप देऊ नका, मला ऑलरेडी खूप काम आहे. बस तिथे शोधत.
तिच्या आईला ही तर डोक्याच्या वरच पाणी घालायला लागली. कुठं टाकलेत काय कळत नाही. डोक्याला टेन्शन आलं आता. एक तर महिना अखेर आहे उद्या, बँक बंद होत्यात. आज जर बँकेत गेलं नाही तर परत 2 दिवस लोकांच्या शिव्या खावा लागतील. पैसे आले का दम नाही. बापाने एवढं कर्ज घेऊन ठेवलंय, सगळं मलाच फेडावं लागतंय. कर्ज कर्जाने तर वाट लावली पर. त्या आईला सापडलं की आईला कुठं कुठं ठेवतोय माझ्या लक्षात राहत नाही. टेन्शन गेलं भाऊ एकदाच. चला, लोकांच्या शिव्या तरी नाही खाता येणार आता. टायमवर पोहोचायचंय. त्या आईला पाकिट राहिलं ना माग. अय अरे इकडे ना,
काय बाबा हा माणूस, आता काय झालं?
ते पाकिट कुठे ठेवलं तू?
ते पण आता मी शोधू का?
हा शोध.
सगळं हातात पाहिजे तुम्हाला.
हे काय? बरं ऐका ना, तुमचं माझ्यावर प्रेम आहे का?
हे काय सांगायची वेळ आहे का?
कधी सांगितलं तर काय बिघडतंय का?
इथं मी कोणत्या टेन्शन मध्ये आहे? काय आहे?
नेहमीच असतं टेन्शन कसलं ना कसलं तरी.
ते काय बोलून दाखवायचं असतं का?
कधी बोललेत नाही तरी, कधी दाखवलंय.
खूप वेळा बोललोय, खूप वेळा दाखवलंय. मी माझ्या कोणत्या टेन्शन मध्ये आहे? मला तिकडे जायचंय, लोकांचं ते घेतलेलं कर्ज द्यायचंय.
सगळं महत्वाचं असतं. कधी इकडे जायचं असतं, कधी तिकडं, कधी पत्ते कुटायचे असतात. कामच काय दुसरं, फक्त बायकोसाठी वेळ नसतो है ना?
बायकोसाठी वेळ नसतो.
मग
एवढा तर सगळा रात्रीचा वेळ बायकोसाठीच आहे ना, दिवसभर लोकांसाठी वेळ नाही का मला?
राहू द्या.
काय झालं बोल, काय बोलत होती तू?
अहो ते गावाच्या बाहेर थिएटर आहे ना, तिथं आज सलमान खानचं पिक्चर लागलाय, जायचं का आपण?
अरे तर माझं चाललंय काय, तुझं चाललंय काय, तुला कळतं का माझं टेन्शन काय आहे?
नाहीतरी कधी ऐकता तुम्ही माझं?
नाहीतरी का तिथं बँकेत जावं लागते, मोठं लाईन राहते तिथं. तुला काय कळतं का काय? पिक्चर पिक्चर आज ना उद्या पिक्चरला जाताच येतंय ना, का पिक्चर कुठं पळून जातो का? हो कधी नेलं?
कधी नेलो?
मस्त नेलंय तुला. तुला पार्लरला ने, तुला पिक्चरला ने, तुला फिरायला ने, तुला काय कमी केलंय आल्यापासनं?
थोडस केलं बायकोसाठी तर काय बिघडतं का?
हा बायकोसाठी केलंय ना भरपूर, आता किती करू? माझी तब्येतीचा पार हडकोळा झालो ना मी, पार सुकून गेलो ना तुझ्या अपेक्षा पूर्ण करू करू.
काय नाही करत.
ते गिळायला केलंय का काही?
त्यांना नाही केलं काही.
काय तू काय डोक्यात लागली का रे? सकाळपासून काय नुसतं आवडतच होती काय पिक्चरला जायचं पिक्चरला जायचं म्हणून? काय आकलीचा भाग आहे का नाही थोडा? नवरा हा थोड्या वेळाने.
तर करते ना थोड्या वेळाने, एवढं काय घाई आहे का?
आणि तुला तर काय नवऱ्याची काळजीच नाही, सगळं तुझं तुला जागर पाहिजे. होय तिकडे जा लवकर, जेवण बघ काळा खाली देईन ठेवून तुझ्या एक.
काय बाबा माणूस आहे.
बायको आहे का काय ही? बिना कामाचं नुसतं पिक्चरला जायचं मेकअपला जायचंय. हिला उलटी करूनच हाणली पाहिजे एक दिवस, जागेवर येईन चांगली. अरे पण टाइम निघून चालला ना, तिथं बँकेत लाईन वाढेल ना. ए झालं का रे? तिथं तर कधी टाइमवर होतच नाही काही. ए झालं का?
झालं झालं.
आण लवकर. काय डोक्याला ताप आहे बाबा हिचा. अच्छा गावात.
अरे काय पाणी देते का पाणी सांडते का? अंगात भूतभीत घुसला का तुझ्या? आहे
दिलंय ना आता, गिळा गपचूप.
का एखाद्या अवदसा आली अंगात आणि काय हे?
दिसत नाही का? जेवण आहे जेवण.
अरे कालून करायला लावलं तुला? हे काय भुकटी मिरची दिली जुलाब लागायला? तिथं बँकेत लाईन लावायची, संडास बाथरूमला नाही.
भाजी झाली नव्हती म्हणून दिले. घ्या गिळा.
एवढा वेळ काय झोपली होती काय एक तास? तुला भाकर थापायला काय एक तास लागतो काय? अरे काय नवऱ्याचा विचार कर जरा, पाणी ढोशी ती निसती आव दसा.
तहान लागली, पाणी पिऊ नको का?
अरे काय हे असं?
जेवण. आता भाजी झाली नव्हती म्हणून दिले ती.
अरे बँकेत चाललोय तिथं लाईन लावायला, कुठं याला नाही.
गिळा गपचूप. दिलंय ना आता, गपचूप गिळा.
अरे तू पाणी मला आणलंय का तू ढोशी ती?
पाणी पण पिऊ नको का? तुम्हाला विचारून पिवते पण.
नवऱ्याचा विचार कर जरा, तिथं बँकेत जायचंय लाईन लावायला, बाथरूमला नाही तिथं.
दिलंय ना, खा आता गपचूप.
ही मिरची ठेसा
काय नाही होत का?
तू काय डोक्यात लागले काय रे? एक तास झालाय तुला भाकर करायला लागतो का?
केली आता भाजी झाली ना, मी काय करू मग? दिलंय ना मी तुम्हाला, भूक लागली होती, मी दिलंय, तुम्ही खा आता.
माझी आई काय मामाची तर गेली तर तू घरची राणीच झाली काय बाबा? तुला तीच पाहिजे
आता खायचंय का घेऊन जाऊ?
हे असं. एक काम करतो, पहिलं हिला खाऊ घालतो, प्रेमाचं नाटक करतो.
पिक्चरला नेलं नाही ना, असंच पाहिजे तुम्ही.
काय बोलली?
काय नाही.
माझं पिल्लू आहे ना तू, नेल की तुला पिक्चरला,
जाऊ द्या. पिक्चरला नेत नाही, काय नाही, पार्लरला नेत नाही,
नेल की तुला पार्लरला नेईन, पिक्चरला नेईन.
सोनं पण बनवत नाही.
खा खा
बाकीचे नवरे काय नको मला, मला नको, नाही नाही, मला भूक नाही लागलेली.
खा, नाही खा खा की काय होत नाही, खा.
अहो, खरंच नको, मी खाल्लंय.
आजीला जुलाबच लावितो. कसं लागतंय ना? आ नाही बा, आणि इकडे
मेले मी. पाणी.
आता कळण जुलाब कसे लागतात.
मुद्दाम केलं ना?
मुद्दाम कसलं काय, नवऱ्याला टिकू खाव तिखट खाऊ घालायचं आणि घरात मस्त दूध काला दूध खायचं लपून, आहे का नाही?
खा गप्पा आता.
हा खा ग पाता, आकलीचा भाग नाही. तुझ्यामुळे बँक जर बंद झाली ना.
मी नाही अडवलेलं, मी तुम्हाला कुठे घेऊन गेलेली नाही, तुम्ही तुमचा टाइमपास चाललेला आहे. पिक्चरला चला म्हटलं तर नेलं नाही मला. एवढं माझ्या सलमानचा पिक्चर लागला होता आज मस्त.
हा सलमानचा पिक्चर लागलाय, हाऊसफुल आहे.
हाऊसफुल आहे माहितीये का?
ते शेजारच्या सगळ्या गेल्यात माझ्या मैत्रिणी.
तुला दुसऱ्यांचाच पुळका लागतो ना, स्वतःच काही खपत नाही तुला.
तर मलाच नवरा काही कामाचं नाही आहे माझा.
दुसऱ्या बायकांचं बघून तुला पण होतं. अरे साटवाये, तुला बरे असे कारण सुचत्यात रे. पिक्चर, पार्लर, फिरायला. दुसऱ्या बायकांचं बघून तू तर पार येडीच झाली पार.
मी नको जाऊ का मग?
नाही गेली तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
तेच ना, तुम्हाला तुमचे पैसे वाचवायचेत ना, मग तुम्ही हेच करणार, हेच बोलणार.
मस्त उदाहरण अख्खं एक एक एकर वावर फुकलंय तुझ्यावर.
हा, राहू द्या.
हा, आईने हांडा नाही दिला पण हुंडा नाही दिला पण हांडा गळ्यात घातलाय.
खा आता, बस झालं. राहू द्या.
विनाकारण हे पाहिजे ते पाहिजे, बेअक्कल.
नेत नाही ना, देत नाही ना, मग बोलायची काही गरज नाहीये, समजलं?
यावा घेऊन आपल्या आईकडून असं एवढा असा बंडल पैशाचा पिक्चर, मग काय?
मी कशाला आणू, मला काही गरज नाहीये. मी नाही आणणार.
हा, गरज नाही ना मग इथून पुढे पिक्चर बिक्चरचं नाव नाही काढायचं. काय पिक्चर नाही, सगळं बंद तुझं आता. हा, तुझं दूध पण बंद. हा, खा तू पाण्यात भाकर चोर.
तुमचं जेवण पण बंद, रोज हे असंच खाता.
मला काय नाही, माझे मित्र आहेत, मी मस्त हॉटेलला बसीन, तू नको खाईल, तू काय काळजी करते?
जा मग बाहेर खा. दमडी तर नाही खिशामध्ये.
हा घे गिळव तूच. चाललो मी बँकेत. आल्यापासून कधी जेवण नीट खाऊ नाही घातलं. आल्यापासून 10 वेळा जुलाब लावलीत मिरची भुकटी खाऊ खाऊ. स्वतः स्वतः खाते म्हशीगत, रेड्यागत झोपती.
खायचंय तर खा, नाही तर खाऊ नका. हळू जरा फुटल ते भांड.
हळूहळू आज तू लिंब बिंब आणि घास नको कापू, नाही तुला घरी येऊन बेदाम उलटी करून हाडली ना, हा नावाचा नावराच नाही तुझा. त्या पाय बँक बंद पाडायची माई.
जा ना मग, कोणी अडवलंय?
मासाड कुठली.
ध्याने उचलते आवरते बाबा, नाही तर परत येऊन माझं काही खरं नाही. आज आधीच लय वाट लागली.
आयला बायको पाय उपाशी जावं लागते. लवकर आवरायचं नाही तर मग तुला बघतो संध्याकाळी. हा मुर्दाच पाडतो तू. हा.